जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला स्वप्नरहित झोप मिळू शकते. आयुष्य चांगलं होईल. या यंत्रणेत लोक वेगवेगळ्या प्रकारची झाडं, जडीबुटी वापरतायत. जर त्यांनी एखादी गोष्ट वाचली किंवा चित्रपट पाहिला तर तो त्यातून एक वास्तव तयार करतो. जर स्वप्न खरी वाटू लागली तर सावध व्हायला हवं.
अशी काही पद्धत आहे का ज्यामुळे मी सुस्पष्ट स्वप्न पाहू शकेन? जेव्हा मी झोपतो आणि स्वप्नावस्थेत जातो तेव्हा माझी जाणीव कायम राहील का?
जर तुम्हाला या प्रकारे राहायचंय तर ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण तुम्ही हे समजून घ्यायला हवं की स्वप्न या शब्दाचा अर्थच आहे की ते खरं नाही.
Dream,
हाच स्वप्न या शब्दाचा अर्थ आहे.
that's what dream
स्वप्न म्हणजे ते खरं नाही.
it's
बऱ्याच लोकांना, विशेषतः मुलांना,
children between, I would say, age,
मी म्हणेन 8 ते 14 वयातल्या मुलांना असं करण्याची सवय असते
do this.
की काही मुलं जागेपणीही खूप स्वप्न बघतात.
Children very strong when they're awake.
तुमच्या बाबतीत असं झालंय का? त्या वयात,
When you're at age,
8 ते 14 वयात, जेव्हा तुमची बुद्धी विकसित होत असते पण अजूनही तुम्ही हॉर्मोन्सच्या ताब्यात गेलेले नसता, तेव्हा बरीच दाट स्वप्न बघण्याची प्रवृत्ती असते.
years of age, but you're hijacked by your hormones, strong.
एखादं मूल असंच बसून राहतं आणि जर त्यांनी एखादी गोष्ट वाचली, चित्रपट पाहिला किंवा इतर काही कुणीतरी काही सांगितलं तर तो त्यातूनच एक वास्तव तयार करेल.
Story or sees a movie or somebody just create a with that.
तर हे मी मुलांमध्ये बघितलंय आणि
Then, and I've
मी प्रयत्न केलाय त्यांची ही स्वप्न मोडण्याचा नेहमीच, कारण पहिल्यांदा आपल्याला हे समजून घ्यायला हवं की ही यंत्रणा खूप सूक्ष्म आहे.
dream always, because mechanism is so subtle,
इतकं सूक्ष्म असलेलं मजबूत सुद्धा असतं, पण जे काही सूक्ष्म असतं त्यात नेहमीच थोडी नाजूकता असते.
anything always has a certain sense of fragility attached to it.
म्हणून आपल्याला समजून घ्यायला हवं, आपलं शहाणपण, मी प्रत्येकासाठी सांगतोय, आपलं शहाणपण खात्रीशीर नाहीये. तशी आपल्या आरोग्याची पण खात्री नसते. फक्त योग्य आहार घेतला, योग्य गोष्टी केल्या म्हणून
Just because proper food, you're doing the right thing, it doesn't mean
आयुष्यभर निरोगी राहाल असं नाही. होय, आपण बऱ्यापैकी काळजी घेऊ शकतो, पण कशाची खात्री नाहीये.
but
जे लोक सगळं योग्य करत असतात ते आजारी पडतात, सगळ्या प्रकारचे आजार होतात.
people are doing get so similarly, sanity is not an assured
तसंच तुमचं शहाणपण जीवनाची खात्रीशीर बाब नाहीये, ते काळजीपूर्वक जपावं लागतं.
carefully
एखाद्याने हे पाहायला हवं की तो भरकटू नये अशा गोष्टीत.
off.
तर स्वप्नांना खूप महत्त्व देणं आणि त्यांना तुमच्या अनुभवात अधिकाधिक वास्तव बनवणं हे शहाणपणाची मर्यादा ओलांडण्यासारखं आहे.
So, giving too much significance to dream and more and more real is
कदाचित तुम्ही ती ओलांडणार नाही, पण ती ओलांडणार नाही याची खात्री नाही.
but not.
तुम्ही ओलांडू शकता. बरेच लोक ओलांडतात. तुम्ही हे समजून घ्या.
And this I've seen
मी पाहिलंय माझ्या काही, जेव्हा मी तरुण होतो,
my… When I was a youth,
माझ्या आजूबाजूची मुलं अतिशय व्यवस्थित होती, प्रत्येक बाबतीत व्यवस्थित.
every way.
अचानक 3 महिन्यांनंतर तो मुलगा वेडा झाला.
Suddenly after 3 months, the guy
6 महिन्यात त्यांनी आत्महत्या केली, तो मेला.
suicide, he died.
अगदी व्यवस्थित मुलगा.
Perfectly normal guy. He had no great issues in his life, nothing, very simple things, whatever, but nothing.
त्याच्या आयुष्यात काही मोठा प्रश्न नव्हता, काहीच नाही. सामान्य गोष्टी जे काही तरुणांच्या बाबतीत असतं, पण काहीच नाही. ड्रग्ज नाही, दारू नाही, काहीच नाही.
Drugs, there's no alcohol, no anything. But perfectly
पण अगदी सामान्य माणूस जेव्हा वेडेपणाकडे वळतो तेव्हा कळत नाही, कारण तुमच्याकडे हे एक नाजूक वरदान आहे, प्रत्येक परिस्थितीत पूर्णपणे शहाणं असणं.
because it's a very fragile you have to be perfectly sane in every given situation. There are people who are sane when situations are sane.
काही लोक फक्त सामान्य परिस्थितीत शहाणे असतात.
If situations get crazy, they will all go crazy.
जर परिस्थिती थोडी बिघडली तर ते वेडे होतात.
There's a whole lot of people like that.
बरेच लोक असे आहेत. तुम्हाला फक्त
You just have to,
तुम्हाला माहिती आहे, adiyogi भोवतीचा तो नाग, तो जर जिवंत झाला आणि इथे आला तर तुम्हाला दिसेल की किती लोक वेडे आहेत, किती शहाणे आहेत.
if it comes alive, you will see how many people are crazy, how many people are sane.
बरं का?
Hello? Lucid dream.
सुस्पष्ट स्वप्न. म्हणून जर बाहेरची परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली तर तुम्हीही नियंत्रणाबाहेर जाल, कारण शहाणपण हे एक अतिशय नाजूक वरदान आहे.
Outside back, because sanity is a very
आपण ते जपलं पाहिजे एक अमूल्य वरदान म्हणून, कारण एकदा का ते गमावलं की आपण आपल्या सगळ्या क्षमता गमावतो, असलेलं सगळं गमावतो.
you must hold it on as a very valuable privilege, because we lost all our
तर ही सुस्पष्ट स्वप्न आणि बरं का, तुम्ही उडू शकता, तुम्ही हे होऊ शकता, ते होऊ शकता, हे सगळं नेटिव्ह अमेरिकन संस्कृतीतून आलंय. आज ते अमेरिकेत सगळीकडे आहे. बरेच लोक वापरतायत इतर प्रकारची झाडं, जडीबुटी, पदार्थ, मुळं, बॉक्स, काहीही सुस्पष्ट स्वप्न मिळवण्यासाठी. मी म्हणेन करू नका, पण तुम्ही लोकांना स्वप्न बघण्यापासून थांबवू शकत नाही. माझं एक स्वप्न आहे. होय, माझं एक स्वप्न आहे. नाही, जर स्वप्न खरी वाटू लागली तर तुम्ही सावध व्हायला हवं, कारण एके दिवशी तुम्हाला फरक कळणार नाही. एके दिवशी जेव्हा तुम्हाला फरक कळणार नाही तेव्हा लोकांना तुम्ही वेडे वाटाल. तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्णपणे ठीक आहात, पण जग तुम्हाला वेडं समजेल. असं घडलंय बऱ्याच लोकांबाबत, आध्यात्मिक मार्गावर सुद्धा घडलंय. कसलंही ड्रग्ज, रसायन न घेता काहीच नाही, फक्त असंच भक्त स्वतःला वर नेतात. आम्ही इथे भक्ती नियंत्रित स्थिरपणे करतोय, जे खूप महत्वाचं आहे. आम्ही जोरात वर नेणारी भक्ती करत नाही, जी भारतीय तंत्रविद्येते. ते अद्भुत लोक आहेत, पण ते वेडे आहेत. ते आयुष्यात काहीही प्रभावीपणे करणार नाहीत, पण ते असेच बसतील. कसलं ड्रग्ज नाही, काहीच नाही, फक्त कारण सुस्पष्ट स्वप्न. आणि तुमच्या ऊर्जा प्रणालीत पुरेशी स्थिरता नसेल. जर स्वप्न खूप प्रबळ झालं तर तुम्हाला यातला फरक कळणार नाही की डोळे उघडे असताना काय आहे आणि बंद असताना काय आहे. हा फरक खूप महत्वाचा आहे. डोळे उघडे, डोळे बंद, हा फरक तुम्ही तपासला पाहिजे. जर हा फरक कमी होत चालला तर समजून घ्या की तुमच्या शहाणपणाची रेषा खूप बारीक आहे, खूपच बारीक. तर प्रत्येकजण करू शकेल अशी साधी गोष्ट म्हणजे पहा की तुम्ही रात्रीचा बहुतेक वेळ पाठीवर झोपताय.
सोपं आहे. इतका सराव तुम्ही करा साधनेसोबत. जर तुम्ही पुरेशी योग साधना करताय तर या गोष्टी हळूहळू घडू लागतील. पहा, सगळ्यांना पूर्ण रात्र पाठीवर झोपता येईल असं नाही, पण माझ्या मते तुम्ही रात्रभर झोपूच नये. सूर्यास्त ते सूर्योदय हा 12 तासांचा काळ आहे. त्यातला एक तृतीयांश ठीक आहे, थोडं जास्त चालेल, पण संपूर्ण रात्र नाही. तुम्ही पुरेशी साधना करत असाल, जर तुम्ही पाठीवर झोपलात तर समजून येईल की खरी अडचण उशी आणि कदाचित तुमचं नितंब आहे. दोन उंचवटे, एक इथे एक तिथे. जर जाणवतंय की उशी अडचणीची ठरतीये, ती कमी करत न्या. पहा ती टाळता येते का, ते चांगलं ठरेल. तुमच्या शरीराच्या आकाराबद्दल तुम्हाला फक्त इतकंच करायचंय की शरीराच्या आकारानुसार तुमच्या पायांची स्थिती नीट करा. तुम्ही जर पायांची ठेवण नीट केलीत तर शरीराच्या काही भागातली नैसर्गिकरित्या असलेली वाढ जी असते ती नीट होईल आणि तुम्ही पाठीवर झोपू शकाल. जर तुम्ही हे जाणीवपूर्वक केलं तुमच्या झोपेच्या किमान अर्धा वेळ, तर तुम्हाला स्वप्नरहित झोप मिळू शकते, जी एक चांगली गोष्ट आहे. याला सुषुप्ती म्हणतात. याचा अर्थ तुमची झोप अशी आहे की ज्यात डोळ्यांची हालचाल, स्वप्न नाहीयेत. रोज तुम्ही असं झोपाल असं नाही. काही दिवस काही अडथळे येतील, कुठेतरी काहीतरी घडत असेल, तुमच्या आयुष्यात काहीतरी घडलं असेल, काहीतरी घडू शकतं. पण एखाद्याला रोज झोपल्यावर रोजच स्वप्न पाहण्याची गरज नाही. त्याचा अर्थ तुम्ही फार निरोगी स्थितीत नाही, तुम्ही चांगल्या जागी नाही. अधूनमधून एखादं स्वप्न पडलं, त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही. पण रोज तुम्ही स्वप्न बघत असाल, एक साधी गोष्ट करा की तुम्ही रात्रीचा बहुतेक वेळ पाठीवर झोपा. तुमचा श्वासोच्छ्वास चांगला झाल्याचं दिसेल. याचा अर्थ या यंत्रणेत जीवन व्यवस्थित चालू आहे आणि सगळे अवयव चांगलं कार्य करतील. आणि याची खात्री करा, जर तुम्हाला अनावश्यक स्वप्नांचा त्रास टाळायचा आहे तर झोपायला जाण्याच्या किमान 4 तास आधी जेवा. 5 ते 6 तास आधी जेवणं चांगलं आहे. म्हणजे तुम्ही झोपताना जवळजवळ भुकेले असता, मग फक्त एक ग्लास पाणी प्या आणि झोपा.
वा, तुम्ही सकाळी लवकर उठाल. स्वप्न पडणार नाहीत, फक्त झोप आणि जाग.